थांबा, सोलापूर तयार आहे का? सगळ्यात मोठा इलेक्ट्रॉनिक्स आणि अप्लायन्स एक्सपो इलेक्ट्रो दोन हजार सव्वीस. T V, gadgets, laptops, home appliances, kitchen appliances, solar आणि फिटनेस, एक छत सगळं टेक, फुल ऑन वाईब. बारा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, होम मैदान, सोलापूर.
तुमचं नाव सांगा.
कविता प्रकाश गवंडी.
अं, ते गवंडी, ते मयत नाव काय ते सोडा.
नागेश प्रकाश गवंडी.
कोण लागेल तुमचं?
भाऊ आहे लहान.
काय काम करत होते?
नातेपुतेला सुपरवायझर होता टोल नाक्यावर.
काय झालं नेमकं? तुम्हाला कधी फोन आला?
पहाटे पाच वाजता फोन आला. काल रात्री तो गेला होता, बारा वाजता फोन लावले ते बोलणं झालं होतं, व्यवस्थित होता, शेकोटी करत होता म्हणून सांगत होता.
हां
पाच वाजता पोलिसांचा फोन आल्यावर माझा भाऊ तिकडे पोलिसांकडे गेला, मी शिवीला आले, तोपर्यंत बॉडी नव्हती इथे.
हां
मग तिथलं C C T V footage वगैरे असेल तर आम्हाला पण दाखवण्यात यावं, त्याशिवाय बॉडी वगैरे नेत नाही.
काय काम करत होता टोल नाक्यावर सुपरवायझर?
सुपरवायझर होता.
तिघ जण आहेत, ते तिघ मित्र आहेत का?
तिघं फ्रेंड्स आहेत त्यांनी, माझा भाऊ एकटा तिकडे होता कामाला, इकडे आला होता.
बरं, म्हणजे रात्री घरी आला नाही?
हां, रात्री घरी आला नाही.
शेवटी तुम्हाला पाच वाजता फोन आला पोलिसांचा?
हां, पहाटे पाच वाजता फोन आला.
काय एकंदरीत माहिती काय मिळाली, म्हणजे काय झालं त्यांच्यासोबत काय?
सगळेजण म्हणतात ॲक्सिडेंट, पण ॲक्सिडेंट असेल तर बॉडी वेगवेगळ्या ठिकाणी पडायला पाहिजे ना, गाडीला इला इजा पण झाली पाहिजे भरपूर.
हां हां हां
मोबाईल वगैरे तर ऑफकोर्सली आता माणूस पडला म्हणजे मोबाईल वगैरे पण फुटतं.
हो.
बॉडीला माझ्या भावाचे मी पहाटे बघितले तेव्हा कुठं लागलेलं पण नव्हतं, फक्त थोडं बॅक साईडला खरचटलेलं होतं, ते पण कोणतं वळून टाकले खरचटले असं मला डाऊट आहे.
हम्म, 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 हम्म.
तिथलं C C C C T V footage वगैरे आम्हाला दाखवण्यात यावं.
हां हां पोलीस काय म्हणतात या संदर्भात?
पोलिस ती भा भावांशीच बोलतात माझ्या, सी सी टी व्ही वगैरे दाखवत नाही असं म्हणतोय माझा भाऊ, ते दाखवण्यात यावं असं आमची इच्छा.
हां. तुमच्या घरात कोण कोण आहे?
मी, मोठा भाऊ, आई, चौघजण आहो आम्ही.
हां. ते नेहमी एकत्र असायचे का मित्र सुट्टी वगैरे म्हणजे?
लहान भाऊ तिकडं. हां, फ्रेंड्स सोबत राहायचे त्यांनी, त्यांचे क्लोज फ्रेंड्स आहेत.
बॉडी बघितली, बॉडीला काय झालंय?
बॉडीला काय झालं नव्हतं, फक्त बॅक साईडला लेफ्ट साईडला कमरेला थोडं घसरलेलं होतं, थोडं इथे लागलेलं दिसत होतं, बाकी फेसला वगैरे कुठे काहीच नव्हतं, बाकी दोघांना लागलेलं होतं.
हम्म. तुम्ही राहायला कुठे?
राजेंद्र चौक कोल हॉस्पिटलच्या बॅक साईडला.
काय वाटतं, म्हणजे अपघातच आहे का काय संशय तुमचा काय?
नाही, आम्हाला थोडं डाऊट वाटायला लागलं ना, तिन्ही बॉडी एका ठिकाणी कसं पडणार ॲक्सिडेंट असेल तर.
हम्म, हम्म, हम्म. बर्गमॅन गाडी होती.
हां, बर्गमॅन.
मी गणेश प्रकाश गवंडी.
जोरात बोला जरा.
मी गणेश प्रकाश गवंडी. माझ्या भावाचा ॲक्सिडेंट झाला आहे इथं रुपवाणीपाशी. सव्वा चारला मला फोन आला आहे. मी गेलो तेव्हा बॉडी उचलायला तिथं मग इथं शिवीलला आणलो आम्ही. आता शिवीलला आलो होता सकाळी पाच वाजेपर्यंत इथं आले बॉडी. अजूनपर्यंत चौकशी चालूच आहे त्यांचं. ते नेमकं काय झालं ते काय कळ कळून भाग नाही आम्हाला. सी सी टी व्ही भेटले नाही आम्हाला अजूनपर्यंत. काय काय भेटलं मला असताना एक दोन तीन पुरावे भेटलेत, मग काय भेटलं आम्हाला काय बी सांगेना, काय बी कळवेना, काय नाही. मग पूर्ण कारवाई झाल्याशिवाय आम्ही बॉडी उचलणार नाही.
तुमचं भाऊ एकटे होते?
तिघं होते, तिघं टेबलशीप होते.
तिघे तिघे तुमच्या भावाचं नाव काय?
नागेश प्रकाश गवंडी,
तुम्ही दोघांची नाव माहिती?
रोहन रोहन कोरे, चनशेट्टी एक आहे, तिघं आहे.
तिघं मित्र होते?
हां.
कुठे गेलते तुम्ही?
कुठं गेले ते माहीत नाही.
हां.
त्यांनी शेळगीला म्हणलं होतं, मी साडेदहाला फोन लावला होता, शेळगीला म्हणलं होतं. मग त्यांनी फोन नंतर फोन उचलला नाही माझा. मग सव्वा चारला पोलिसाचा फोन आला आम्हाला.
मग आता मागणी काय तुमची?
काय नाही मागणी आम्हाला, पूर्ण कारवाई पूर्ण व्हायला पाहिजे आणि पूर्ण कारवाई पूर्ण काय झालं काय नाही सगळं माहिती झाल्याशिवाय बॉडी उचलणार नाही.
काय करतो तुमचं?
तो नगर कामाला होते इंचार्ज.